जय बाळूमामाय नमो नमः. जय बाळूमामा, जय श्रीराम. आज आपण या ठिकाणी नमन करून श्री गणेशाला तसेच सद्गुरु संत बाळूमामाच्या मेंढी माऊलीला आशीर्वाद द्यावा. श्रोते भक्तांनो, मज या भोळ्या भाविक भक्ताला तुमच्या सर्वांचा मी या ठिकाणी आशीर्वाद घेतो आणि असणारा विजय ग्रंथ सार्थ श्री सद्गुरु संत बाळूमामा विजय ग्रंथ वाचण्यास मी सुरुवात करतो. तर पहिल्यांदा आपण नमनाष्टक करून घेणार आहोत. आदी नमो गजानना त्या गौरी हरनंदना, जेने चरित्र गायना स्फूर्ती मिळे. ब्रह्मा विष्णू महेश पुढे नमले सावकाश, जय गुणत्रयांचा पाश सुटोबाई. ज्योतिबावाडी रत्नागिरी जगदंबा माता कोल्हापुरी, विठोबा माझा पंढरपुरी नमो आता. बाल मुकुंद मुळे स्वामी विश्वंभर श्री गुरुनामी, नृसिंह सरस्वती ग्रामी औदुंबरासी. ओ छत्रपतींचे भवानी तलवार दिली परजोनी, जगतो हिंदू म्हणून अभिमानाने. भरतखंड जंबूद्वीप माझे लक्ष तीर्थांचे दीप, उजळती जाती पापताप पाहू तया ते. लक्ष्मी केशव कुळस्वामी आपण वसावे बुद्धिदामी, प्रतिभावान ते संयमी असो द्यावी. आणि बाळोमा सोयेशी तरी सोये, चरित्र गायना होय मजमुडासी. अध्याय चौथा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर श्रोते वर्गांनी शांत चित्ताने या ठिकाणी ऐकून घ्यायचं आहे. अध्याय चौथा या ठिकाणी प्रारंभ करत आहोत. सर्वांनी शांततेत ऐका, गडबड करू नका, गोंधळ करू नका, सर्वांनी शांतता राखा. दया क्षमा शांती तेथे देवाची दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती. तर सर्वांनी या ठिकाणी शांतता राखा. श्रोते वर्ग गडबड करू नका आणि आपण या ठिकाणी शांतता राखायची आहे. अध्याय चौथा प्रारंभ करत आहोत. श्री गणेशाय नमः. ओम जय बाळूमामाय नमो नमः. गुरुदेव दत्त अवधूत चिंतन. जय बाळूमामा, जय श्रीराम. हर हर महादेव शंभो शिवशंकर. जय बाळूमामा, जय श्रीराम. पाऊस पडल्यामुळे या ठिकाणी बघा लहान मोठी चिलटे येत आहेत. तर सर्वांनी शांतता राखायची, गडबड गोंधळ करू नका. या ठिकाणी शांतता राखा. 2च मिनिटात आपणाला अध्याय चौथा या ठिकाणी श्रवण करत आहोत. सर्वांनी शांततेत या ठिकाणी श्रवण करायचं आहे. तुमच्या सर्वांचा या ठिकाणी आशीर्वाद घेतो आणि कथा वाचण्यास सुरुवात करतो. ओम श्री गणेशाय नमः. श्री बाळूमामाय नमः. गुरुदेव दत्त अवधूत चिंतन. जय बाळूमामा, जय श्रीराम. बाळू परते घरी काली काही झाले चिना ऐसे बरी, माता पित्या खिन्नता बारी नेनते जे ते म्हणती करणी केली की भूते तयासी झपाटली, म्हणून ही बाळूसी आली दशा ऐसी. मग शोधती पंचाक्षरी देवा साकळे नानापरी, बाळू देवाचा दूत तरी अज्ञानी ते. संतांचे वागणे विचित्र वेगळे तयांचे तंत्र, न जगती जैसे यंत्र चाकोरीचे. वैराग्य तयांचा स्वभाव अपूर्व से भक्तिभाव ते तरी ज्ञानाचे ते तरी राव लोकान कळे. देह प्रारब्धे जोडे काही जडेत काही मोडे, मी माझ्या ऐसे वेडे मूढ लोक. दया तया दयाळू म्हणती कोणी, ते कठोरे बोलणी ते दुर्गुणी तैसे गुणी मानती तया. बाळूची थोरली भगिनी खिल्लारे नामे घराणी, बाळूसी प्रेम प्राकरणी केली तिने. ती म्हाताली कुरवाळी नेई तयासे आपले रावळी, लेकुरे मामा म्हणून जवळी अहोरात्र. ऐसा बाळूचा झाला मामा, कष्टकरी भगिनी दामा, तयाचा कामावरी प्रेमा जीवापाड. जे पडी ते करी नेटके, कामोडी प्रामाणिके, तमाशा चित्रपट नाटके कधी न पाही. बाळू वाढो जैसा लागे, गंगूची मनी सपनी रंगे, जावई न पावा लागे घरीचे ऐसे. मग बाळूसीना पुसता वधू सत्यवा योजिता, बाळू गंगूसे म्हणणे हाबलता विचार सोडी. आम्ही देवाचे चाकर आर्तांचे असू माहेर, प्रपंच भोग नश्वर आम्हा नाही. परी त्याचे न ऐकती कोणी, लग्न केले दतावनी, जरी वदे बाळूची वाणी विघ्न तोर. मने मांडव जाऊन उतरे, यमदूत येथे अवतरे, एक प्रेत येथून विचरे मशानाकडे. ते कोणी न गे मनी लग्न लागले नाना जनी, परी गंगूसे तिसरे दिनी वैधव्य आले. मग सपत्नीक बकरी बाळू निघाले विदेशांतरी, आयुष्याचे का धनगरी स्वीकारले ते. पांघरून घोंगडे वाकळे, अंथरुण शिवारी ढेकळ पाणी, स्वच्छ की गढूळ गोडमानी. बाळूची दिशा आगळी, परी नीती होती वेगळी, ती त्याने केली जवळी. हट्ट नाही पत्नीचा करी प्रतिपाळ, तैसा मेंढ्यांचा सांभाळ, निघून जाई काळ न कळता. करी बाबुळीची बेनी व्यवहाराची बोलणी, परी देव तो अंतकरणी साठवी सदा. बकरी जाऊ पिके खाई, धनी भरपूर शिवी देई, ते निवांत ऐकून घेई प्रपंचा लागी. ऐसे नेहे जीवन फिरते, पुढे घडे ते एका सुरते, करून रसाचे भरते आता असे. चौथा अध्याय पूर्ण. जेणे अविद्या होई चूर्ण, अज्ञानाचा गैरावर्ण पिका होई. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांगभले. जय बाळूमामा, जय श्रीराम. श्रोते वर्गो, आपण जी कथा जो आपण अध्याय वाचला त्याचे आपण ओव्यामध्ये असणारा हा अध्याय आपण या ठिकाणी मराठी भाषेमध्ये स्पष्टीकरण करत आहोत. जणू काही घडलेच नाही अशा भावनेने बाळू घरी परतला. तो परत येण्याचे कारण न समजल्यामुळे बाळूच्या आईवडिलांना मात्र चिंता वाटू लागली. दुःख झाले. त्यांना वाटले कुणीतरी करणी केल्यामुळे किंवा पिशाच्च बाधा झाल्यामुळे आपला बाळू असा वागतोय, म्हणून हा चाकरी सोडून आला. खरे म्हणजे बाळू हा देवाचा दूत, पण आईबापांना याचे ज्ञान नसल्यामुळे भूतबाधा घालवणाऱ्या पंचाक्षऱ्या भूत काढणाऱ्या मार्फत अनेक प्रयत्न केले. तसेच देवांना साकडं घालून नवस बोलले. संतांचे वागणं विचित्र असतं, त्यांचं तंत्रही वेगळं असतं. सामान्य माणसांसारखं चाकोरीबद्ध यंत्रासारखं जीवन ते जगत नाहीत. वैराग्य हा संतांचा स्थायी स्वभाव. संत म्हणजे अपूर्व भक्तिभावाचे माहेर आणि ज्ञानाचे सागर, पण लोकांना याची जाणीव नसते. प्रारब्धानुसार देह शरीर काया प्राप्त झालेले असते. काही मिळवणे काही घालवणे या क्रिया घडत असतात. पण मूढ अज्ञानी लोक मी आणि माझे यातच गुंतून पडलेले असतात. संतांना कोणी दयाळू म्हणतात तर त्यांना कोणी कठोर शब्दात बोलतात, कुणी त्यांना वाईट गुणांचे तर काही त्यांना गुणवंत मानतात. बाळूची मोठी बहीण गंगूबाई हिला अक्कोळे येथेच खिल्लारे यांच्या घराण्यात दिली होती. तिचे बाळूवर अतिशय प्रेम होते. काही कन्या व पुत्रांची माता असलेल्या या गंगूबाईने बाळूला आपल्या घरी नेले. गंगूबाईची सर्व लेकरं बाळूची भाचरं मामा मामा म्हणून सतत बाळूच्या अवतीभोवती असत. बाळूच्या अशा तऱ्हेने मामा झाला तो कायमचाच. कामावर प्रेम करणारा बाळू बहिणीच्या घरी पडेल त्या कामासाठी जीवापाड श्रम करत असे. पडेल ते काम प्रामाणिकपणे मन लावून व नीटनेटकेपणे करणे हा त्याचा ध्यास. पण त्याने चित्रपट, तमाशा किंवा नाटकांचा कधीही केला नाही हव्यास. अशा गोष्टी तो कधीही पाहत नसे. बाळूचे वय वाढत होते आणि गंगूबाई मनोमनी स्वप्न बघत होती, आता दुसरा जावई बघायला नको, घरी असलेल्या बाळूला जावई करून घ्यावा. मग गंगूबाईने बाळूला न विचारताच बाळूच्या संमतीविना आपली कन्या सत्यवाला बाळूची वधू म्हणून नेमस्त केली. पण बाळू बहिणीला म्हणाला, हा भलता विचार म्हणजे अविचार सोडून दे. आम्ही संत देवाचे चाकर, दूत असून दीन दुःखितांचे आम्ही माहेर आहोत. गरीब दुबळे संकटात असलेल्यांना दिलासा देणे, मदत करणे, आधार देणे आम्हा संतांचे काम कर्तव्य आहे. संसार प्रपंच नाशवंत भोग आम्हा संतांसाठी नाहीत. वैराग्य हा आमचा स्थायी स्वभाव आहे. पण बाळूचे म्हणणे कोणी मनावर घेतले नाही. बाळू म्हणाला, लग्न मंडपात यमदूत येऊन एक प्रेत स्मशानाकडे जाण्याचं मोठं विघ्न येईल. या त्याच्या सांगण्याकडे कुणी लक्ष दिले नाही. उलट त्याला दटावून गप्प बसवण्यात आले. गणगोतांच्या मेळाव्यात लग्न पार पडले आणि लग्नाच्या तिसऱ्या दिवशी हिराप्पा खिलारे गंगूबाईला वैधव्य येऊन कैलासवासी झाले. मग पत्नी सत्यवाला घेऊन परंपरेने चालत असलेला अत्यंत कष्टप्रद अशा धनगरी जीवनाचा स्वीकार करून बाळू गावोगाव फिरत निघाला. बकऱ्यांचा तळ पडेल तिथे शेतावर ढेकळं हेच अंथरूण आणि वाकळं घोंगड्यांचं पांघरून, तसेच नदी ओढ्याचं पाणी स्वच्छ की गढूळ याचा विचार न करता गोड मानू लागला. वास्तविक वैराग्य मुक्त संत जीवन ही बाळूची शैली. पण नीतीच्या मनात काही वेगळंच होतं, म्हणून हट्ट न करता त्याचाही आईवडिलांच्या इच्छेसाठी संसारी जीवनाचा त्यांनी स्वीकार केला. पत्नीचा प्रतिपाळ आणि मेंढ्यांचा सांभाळ यात काळ पुढे जात होता. बकऱ्यासाठी बाबळी बेनायच्या प्रसंगा परिस्थितीला अनुसरून व्यावहारिक बोलणी करायची असा काळ चालला होता. हे चालू असले तरी बाळूच्या अंतःकरणातून देवध्यान नामस्मरण यात काही खंड पडला नाही. चुकून एखादं बकरं पीक खात असे त्यावेळी त्या शेताचा मालक शिव्यांची लाखोली वाहत असे. पण प्रपंचासाठी बाळू ती निमूटपणे ऐकून घेत असे. आपण पिकवतो, मिळवतो, कमवतो यात इतरांचाही काय वाटा आहे याची काही जाणीव अज्ञानी माणसांना नसते. हे त्यातले मर्म. श्रोते हो, बाळूचे असले फिरते जीवन म्हणजे भ्रमंती हीच विश्रांती. मामांच्या जीवनातील अनेक करुणामयी करुणा निर्माण करणारा अशा अनेक घटना आपण ऐकणार आहोत. थोरांची आज्ञा पाळण्यास शिकवणारा मी आणि माझे अज्ञान याला मोहमाया म्हणतात. आपल्या मिळकतीत पशुपक्षी, गणगोत, इष्टमित्र, गरीब, दीनदुबळे यांचाही वाटा आहे याची जाणीव करून देणारा असा हा चौथा अध्याय पूर्ण झाला. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय, मुळे महाराज की जय, आलसिद्धनाथ महाराज की जय, बोल बजरंग बली की जय, जय बाळूमामा, जय श्रीराम. बोला पुंडलिक गौरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत बाळूमामा महाराज की जय. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले.